बातमी येवल्यातून. येवल्यात वादळी पावसाचा तडाखा बसलाय. घरांची पडझड झाली आहे. शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. घराची भिंत कोसळून तीन ते चार जण जखमी झालेत. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची सध्या मागणी केलेली पाहायला मिळते. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील नगरसूल, अंदरसूल यासह अनेक गावांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा बसलेला आहे. यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. घरांची पडझड झाली आहे. छताचे त्याचबरोबर घरांचे पत्रे सुद्धा उडाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शेती पिकांचं नुकसान झालंय. आता शेतकऱ्यांमधून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
येवला तालुक्यामध्ये मान्सून पावसाला सुरुवात झाली असून या पावसाने काल सायंकाळी तसेच रात्रीच्या सुमारास हाहाकार केलेला आहे. आपण बघू शकता की तालुक्यातील नगरसूल गावात आलेलो या ठिकाणी अक्षरशः घराचे छत कोसळलेले, पत्रे उडालेले, मोठ्या प्रमाणात तालुक्यात अनेक गावांमध्ये नुकसान झालेले आहेत. आपल्यासोबत काही येथील शेतकरी आहेत, काय सांगाल की रात्रीच्या सुमारास पाऊस झाला, कशा प्रकारचं नुकसान झालं?
काल सायंकाळी साधारणतः एका सात वाजे सुमार जो अवकाळी पाऊस झाला, मान्सून जो पाऊस झाला तर त्यात अतिशय वादळ जोरात होतं. काही क्षणार्धात घराचे पत्रे तर उडून गेलेच, पण या ठिकाणी असलेली लहान मुलगी होती, तसेच तिला पण जखमी झालेली पूर्णपणे आणि घरात असलेला जीवनावश्यक वस्तू, धान्य वगैरे सर्व खराब झालेले आहे टोटली पावसामुळे. तसेच मी सरकारला विनंती करतो की या ठिकाणी पंचनामा करावा आणि आर्थिक मदत जी होईल तर ती लवकरात लवकर मिळवून द्यावी ही विनंती.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, काय सांगाल मावशी, पाऊस आला रात्री तुम्ही काय करत होता?
आम्ही घरातच होतो. वारं आलं तसं उडालं आणि आमची भरपूर नुकसान झाली. पत्रे बी उडून गेले, धान्य बी भिजलं. ना आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे, सरकारने आम्हाला मदत करावी लवकरात लवकर.
आपण बघितलं तर या पावसामध्ये अक्षरशः घराचे पत्रे तसेच भिंत कोसळल्याने ही मुलगी जखमी झाली. आपण बघू शकता की तिच्या हाताला मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. एकूणच बघितलं तर मान्सून पावसाला सुरुवात झाली असली तरी देखील या पावसाने हाहाकार करत येवला तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, येवला.